तर नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर आपली एका चांगल्या अशा विषयामध्ये भेट झालेली आहे. आजचा तो विषय तुम्ही ओळखून घेतलेलाच असेल की तो म्हणजे छत्रपती शिवरायांचा जो पुतळा कोसळला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवण तालुक्यामध्ये जो शिवरायांचा पुतळा कोसळला त्याबद्दल आज आपण प्रत्येकाने जाहीर निषेधसुद्धा केला पाहिजे. हा पुतळा आठ महिन्यापूर्वी आपल्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीखाली या पुतळ्याचं उद्घाटन करण्यात आलं होतं. परंतु आठ महिन्यातच असं काय घडलं की शिवरायांचा पुतळा देखील कोसळला. आज महाराष्ट्रात शिवरायांचे इतके पुतळे असून सुद्धा अचानक हाच पुतळा कसा काय कोसळला या गोष्टीचा सुद्धा आम्ही विचार केला पाहिजे. मित्रांनो, छत्रपती शिवरायांनी साडेतीनशे वर्षापूर्वी आपल्या स्वराज्यामध्ये तीनशे साडेतीनशे किल्ले सांभाळले होते. काही किल्ले महाराजांनी स्वतः बांधले सुद्धा होते. ते किल्ले आजसुद्धा आहेत, त्यांचा साधा एक तटसुद्धा घसरला नाही. परंतु त्या शिवरायांचा पुतळ्यामध्ये भ्रष्टाचारीपणा करून या इथल्या सरकारने शिवरायांचा चक्क पुतळाच कोसळविला. आजपर्यंत या सरकारने फक्त सरकारी कामात भ्रष्टाचारीपणा केला असेल, कोणता पूल बांधकाम असेल, घर बांधकाम असेल, कार्यालयाचं बांधकाम असेल, यामध्ये यांनी भ्रष्टाचारीपणा केला असेल, परंतु आज छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यामध्ये यांनी भ्रष्टाचारपणा केलेला आहे. म्हणून आम्ही प्रत्येक शिवविचारवंतांनी शिव विचारांच्या पताका घेऊन आम्ही एकत्र आलं पाहिजे आणि प्रत्येकाने या सरकारचा जाहीर निषेध दर्शवला पाहिजे. आज अनेक ठिकाणी मोर्चेसुद्धा निघत आहेत. हा पुतळा कसा काय कोसळला याचा जबाब या सरकारने आम्हाला दिला पाहिजे. आणि येणाऱ्या काळात प्रत्येक जर कोणाचंही सरकार स्थापन झालं तर प्रत्येकाने एवढं मात्र लक्षात ठेवा की shivaji महाराजच म्हणून नाही, फक्त छत्रपती शिवरायांची पुतळेच कोसळला म्हणून नाही, तरी त्या इतर कुठल्याही महापुरुषांच्या इतिहासाला कलंक लागता कामा नये आणि तसे भ्रष्टाचारीचे कामं बंद करा. आणि येणाऱ्या काळात जर तुम्ही कुठेही भ्रष्टाचारीपणा केला असेल, पण महापुरुषांच्या महत्त्वाच्या कामगिरीत सुद्धा भ्रष्टाचारीपणा करणं हे फार गद्दारीचं काम आहे आणि हे महाराष्ट्रातली जनता आणि खास करून शिवभक्त खपून घेणार नाहीत. म्हणून इथल्या सरकारनं माझी एवढीच विनंती आहे की काही करा, फक्त महापुरुषांच्या कामामध्ये भ्रष्टाचारीपणा करणं बंद करा. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.